नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळे सण वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने आपण साजरा करत असतो. तसंच मंडळी का नाही आता काही दिवसामध्ये येणारा सण आहे तो म्हणजे होळीचा सण. म्हणजे काही भागामध्ये याला शिमगोत्सव म्हणतात, काही भागामध्ये शिमगा म्हणतात, काही भागामध्ये होळी म्हणतात. या सणाला सुद्धा वेगवेगळ्या भागात वेगवेगळे पदार्थ बनवून खाण्याची संस्कृती आपल्याकडे आहे. पण मंडळी या होळीच्या सणाला का नाही एक पदार्थ मात्र हमखास असतो, ते म्हणजे पुरणपोळ्या. आता मंडळी भारत देशामध्ये कुठे बी जावं होळीला पुरणपोळीचा बेत मात्र ह्यो त्या सणाला होतच असते बघा. म्हणूनच आपल्या बी घरात आज का नाही मस्तपैकी पुरणपोळीचा बेत आहे. अजून काय काय की नाही तर कारभारणीला विचारू की कारभारणे कसं काय काय आज,
हो, आज आपण आहे ना तुपातलं पुरणपोळी बनवणार आहे आणि कटाचं आमटी आणि भजी बनवणार आहे.
हां
असं आपण वेगवेगळे पदार्थ बनवणार आहे.
कसं आहे मंडळी, त्यामुळं का नाही बेत झकास होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. होळी रे होळी पुरणाची पोळी, पुरणाच्या पोळीचा बेत करताना का नाही आज सगळं कुटुंब इथं तुम्हाला दिसणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी असणार आपलं नेहमीसारखाच प्रश्न मंजुषा, विचारलेल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला. त्यामुळं मंडळी व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्ही मसाला जिंका. चला मंडळी आता या रेसिपीला सुरुवात करूयात.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आहे ना पुरणपोळी बनवणार आणि त्याबरोबर आहे ना भरपूर आज आपण आहे ना वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत. ते बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण त्यासाठी आहे ना इकडे हरभऱ्याचं डाळ घेतलेले आहे आणि इकडे बघा बेसन पीठ घेतलेले आहे आणि इकडे गूळ घेतलेले आहे, तूप घेतलेले आहे, बडेसोप, एलदोड आणि थोडंसं सुंठ घेतलेले आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता घेतलेले आहे आणि इकडे देशी हळद पावडर घेतलेले आहे, आपले घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, मीठ, खोबरं घेतलेले आहे आणि इकडं लसूण सोलून घेतलेले आहे, कोथिंबीर, जिरं, धने आणि तीळ घेतलेले आहे आणि इकडं चार कांदा घेतलेले आहे आणि आपण इकडं तेलसुद्धा घेतलेले आहे. तर आता आपल्याला पहिल्यांदा आहे ना आपल्याला पुरणपोळीसाठी आहे ना डाळ शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इकडं चूल पेटवून घेते. हे बघा, आता चुलीत डाळ लागलेली आहे आणि इकडं आपण एक मातीचं भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण पाणी घेऊया. आपल्याला थोडंसं आहे ना जास्तच पाणी घ्यायचं, म्हणजे हे आपल्याला आहे ना डाळ शिजले की त्यातच आपल्याला आहे ना ते पाणीमध्ये आपल्याला कटाची आमटी बनवायचं आहे. बघ, आता आपल्याला हे पाणी ना चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे उकळा येऊसपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा, आता आपण इकडं पाणी ठेवलं ना त्याच्यावरती आपण झाकण लावूया, म्हणजे चा लवकर पाणी उकळेल. आणि इकडं आपण आहे ना डाळ घेतलं तर डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी परत पाणी घेते. मग आता आपण या डाळमध्ये आहे ना पाणी घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना स्वच्छ धुवून घेऊया.
बघा आता आपण हे डाळ आहे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ह्यातलं आपण सगळं पाणी काढून घेऊया. तर आपण परत आहे ना ह्यामध्ये पाणी घालून ठेवूया, म्हणजे तिकडं चुलीवरती पाणी उकळेपर्यंत आपण असंच आहे ना डाळ पाण्यामध्ये ठेवायचं, म्हणजे आपलं डाळ आहे ना लवकर असं मौसूद शिजतात. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण पाणी उकळलेत का नाही बघूया. हे बघा आता झाकण काढलेले आहे, बघू शकताय मस्त पाणी सुद्धा उकळलेले आहे. आणि ह्यामध्ये आहे ना आपल्याला एक चमचाभर आपण तूप सोडूया. इथं मी तूप सोडलेले आहे, तुम्ही आहे ना इथं तेल सुद्धा सोडू शकताय. आणि ह्यामध्येच आपल्याला आहे ना आपले हे देशी हळद पावडर घालायचं आहे. एक अर्धा चमचाभरच आहे ना मी देशी हळद पावडर घालते, मस्त कलर पण येतोय. आणि कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय. आणि इकडं आपण आहे ना पाण्यामध्ये ठेवलं होतं ना हरभऱ्याचं डाळ, ते आपल्याला काढून आहे ना आपल्याला इकडं उकळत्या पाण्यामध्ये हे डाळ घालायचं आहे. आता सगळं डाळ घातलेले आहे, तर आपण सगळे एकदा हलवून घेऊया. आणि आपल्याला आहे ना चांगलंसं मौसूद होऊसपर्यंत डाळ आहे ना शिजवून घ्यायचं आहे. परत झाकण ठेवून आहे ना चांगलंसं मी डाळ शिजवून घेते. हे बघा आता आपण इकडं काटवट घेतलेले आहे. तर आपण काटवटमध्ये इकडं गव्हाचं पीठ आहे ना हे चाळून घेतलं होतं ते घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं आपण पीठ आहे ना बाजूला ठेवूया, आपल्याला नंतर पोळीला लावायला पाहिजे, त्यासाठी आपण थोडंसं पीठ आहे ना असं बाजूला ठेवायचं. आणि ह्यामध्ये आपण घालूया मीठ, चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि ह्यामध्येच आपण घालूयात. मी इकडं तूप आहे ना थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, ते तूप आपल्याला एक दोन चमचाभर आहे ना सोडायचं आहे. आणि सगळं आपण आहे ना एकजीव करून घेऊया तुपामध्ये. बघा आता आपण तूप घालून ना पूर्ण असं पीठ मौसूद करून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ आहे ना मौसूद असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे पुरणपोळीला आहे ना चांगलं असं पीठ मळायला पाहिजे, असं पूर्ण घट्ट पण नको आहे आणि पूर्ण असं पातळ पण नको आहे, असं मौसूद आहे ना पीठ पाहिजे. हे बघा आता आपण आहे ना ह्या पद्धतीने चांगलं असं पीठ मळून घेतलेले आहे, असं मौसूद पीठ तयार झालेले आहे. तर आपण परत आहे ना ह्यावरती थोडंसं आपण तूप घालूया, म्हणजे खाली चिटकू नये म्हणून आहे ना असं आपल्याला थोडंसं तूप घालून आहे ना असं मळून घ्यायचं, म्हणजे पीठसुद्धा आहे ना चांगलं असं मौसूद राहते.
हे बघा आता, आणि इकडं आपण हे बाजूला पीठ ठेवलं होतं ना, मी एका साईडला घेते आणि ह्याच्यावरती झाकण लावून आपण हे बाजूला ठेवूया. आजच्या थाळीमध्ये आहे ना आपण भजी पण बनवणार आहोत. त्यासाठी आहे ना आपण इकडं हे कांदा चिरून घेते. असं आपल्याला उभं पातळ पातळ चिरून घ्यायचं आहे. हे बघा, असं सगळं कांदा आहे ना असं सुटसुटीत व्हायला पाहिजे. हे बघा, असं आपण कांदा उभं पातळ चिरून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये आहे ना थोडंसं कोथिंबीर घेतलेले आहे, कोथिंबीरसुद्धा मी चिरून घेते. तर आपण इकडे दुसरे एक पातेले घेतलेले आहे. आता आपण भजीसाठी आहे ना पीठ तयार करून घेऊया. इकडे हरभऱ्याचं डाळीचं पीठ घेतलं होतं ना ते घालूया. हे सगळं घातलेले आहे. तर इकडे आपण आहे ना थोडंसं ओवा घेतलं होतं. ओवा आपण मगाशी साहित्य सांगताना आहे ना ओवा सांगितलं नव्हतं, पण भजीसाठी आपल्याला थोडंसं ओवासुद्धा लागणार आहे. ओवा घातल्यामुळं ना मस्त भजीला चव येते. असं थोडंसं हातामध्ये चोळून आहे ना घालायचं, म्हणजे चव चांगलं उतरते. आणि मीठ घालूया चवीपुरतं. आणि ह्यामध्ये आपण घालणार आहोत आपलं घरचं लाल मिरची पावडर आहे. कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. मस्त कलर पण येतोय आणि झणझणीत पण आहे. तर आपण सगळ्यांना एकजीव करून घेऊया. मग आता सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपण हे पीठ तयार करून घेऊया. आपलं जास्त आहे ना पातळसुद्धा हे भजीसाठी आहे ना पीठ तयार करून घ्यायचं नाही. आणि फक्त आपण आहे ना पीठच आता मुरवायला ठेवायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला आता कांदा वगैरे काहीच घालायचं नाही. नंतर आपण भजी करताना आहे ना त्यामध्ये आपल्याला कांदा घालून मग आपल्याला ते भजी तयार करून घ्यायचं. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने इथं पीठ तयार करून घेतलेले आहे. असंच आपल्याला आहे ना हे पीठ तयार करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालते आणि आपण हे बाजूला ठेवूया. चांगलंसं पीठ आहे ना मुरेल. हे बघा, आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण डाळ शिजले का नाही बघूया. झाकण काढते. हे बघा, आता झाकण काढलेले आहे, बघू शकताय. आपण पाणी भरपूर ठेवलं होतं, तर पूर्ण पाणी आहे ना कमी झालेले आहे. आता डाळ शिजले का नाही बघायचं.
हे बघा, मौसूद असं आहे ना हे डाळ शिजलेले आहे. असंच आपल्याला आहे ना शिजवून घ्यायचं आहे. बघा सगळं डाळ आहे ना चांगलं असं शिजलेले आहे. आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. हे बघा आता खाली काढून घेते. आणि इकडे बघू शकता एक चाळणी घेतलेली आहे आणि खाली एक पातेलं घेतलेले आहे. त्या पातेल्यामध्ये आहे ना आपण सगळे काढून घेऊया. आणि यातलं किती पाणी निघतं ना तेवढं आपल्याला हे कटाची आमटी बनवून घ्यायचं आहे. यातलं सगळं डाळ आहे ना असं मी हे काढून घेते. हे बघा आता आपण चुलीवरती आहे ना एक कढई ठेवूया आणि कढईमध्ये आपण इकडे चाळणीत आहे ना सगळे डाळ काढून घेतो ना ते घालायचं आहे. पूर्ण असं आपल्याला आहे ना पा-, पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि फक्त डाळ आहे ना ह्यामध्ये कढईमध्ये घालायचं. आणि बघा आपण इकडं गूळ घेतलं होतं ना, गूळ घालूया. गूळ सुद्धा मी आहे ना बारीक करूनच घेतलेले आहे, ते घालते. हे बघा असं आपण ह्या पद्धतीने आहे ना चांगलं असं पुरण शिजवून घेतलेले आहे. असं जाडसं म्हणजे असं घट्ट झालेले आहे, म्हणजे आपण ओळखायचं आपलं हे पुरण आहे ना तयार आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. असंच आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण सगळं गूळ विरघळून आहे ना चांगलं असं घट्ट व्हायला पाहिजे. हे बघा आता आपण इकडे पाटावर वंटा घेतलेले आहे आणि इकडे आपण बडीसोप, येलदोड आणि सुंठ घेतलं तर ते घ्यायचं आहे. येलदोड आहे ना थोडंसं मी आतलं सगळं हे बी काढून घेते. हे बघा आता आपण सगळं येलदोडे काढून घेतलेले आहे. आता आपण आहे ना बडीशेप घालूया आणि आपल्याला आहे ना पूर्ण असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण पाट्यावर ते ना पूर्ण असं वाटून घेतलेले आहे. हे बघू शकताय पूर्ण असं बारीक झालेले आहे. आता मी आहे ना हे काढून घेते आणि इकडं आपण हे डाळ शिजवून घेतो ना गुळात ते घालायचं, तिथं घालायचं आणि आपण त्यामध्ये ना सगळं एकजीव करून घेऊया. मस्त सुगंध पण सुटलेले आहे. असं आपण गरम असताना घातलं ना चांगलं असं सगळं एकजीव होते. हे बघा आता आपण आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण इकडे पाट्यावरती घेऊया. तर आपण चांगलं असं पुरण आता वाटून घेऊया. असं मऊसूद होऊसपर्यंत आपल्याला आहे ना हे वाटून घ्यायचं आहे आणि थोडंसं वेळ लागतंय पण खायला तर चव चांगलं लागतंय.
हे बघा आता आपण चांगलंच आहे ना पाट्यावरती पूर्ण आपण हे पुरण वाटून घेतलेले आहे. बघू शकताय पूर्ण असं बारीकसुद्धा झालेलं आहे. असं मऊसूद आहे ना आपलं हे पुरण तयार होते पाट्यावरती वाटून घेतल्यामुळं. आणि ह्यामध्ये आपण येलदोड बडीशेप वगैरे घातल्यामुळं ना मस्त सुगंध पण सुटलेले आहे. आता आपण हे पुरण आहे ना आपण काढून घेऊया. हे बघा आता मी पुरण काढून घेतलेले आहे आणि ह्याच पाट्यावरती ना आपल्याला आमटीसाठी आहे ना कटाच्या आमटीसाठी आपल्याला सगळे मसाला बारीक करून घ्यायचा आहे. अगोदर जिरं, धने आणि तीळ थोडंसं मी बारीक करून घेते. हे बघा सगळं खडे मसाला घातलेला आहे आणि थोडंसं आपण आहे ना असं वाटून घेऊया. म्हणजे लसूण वगैरे घातल्यावर आहे ना ते म्हणजे लवकर बारीक होत नाही, त्यामुळे अगोदर थोडंसं असं आपल्याला वाटून घ्यायचं. हे बघा आता आपण हे सगळं थोडंफार असं बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये खोबरं आणि हे कोथिंबीर आणि लसूण घालूया आणि हे सुद्धा आपल्याला अगोदर थोडंसं असं बारीक करून घ्यायचं. हे बघा आता आपण असं थोडंसं सगळं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे पूर्ण असं आपण बारीक वाटून घेऊया. बघा आता आपण सगळा मसाला आहे ना असं बारीक करून घेतलेले आहे. हे बघू शकताय ह्या पद्धतीनं थोडंसं आपण जाडसरच ठेवलेले आहे, म्हणजे चव चांगलं उतरते, त्यामुळे आपण थोडंसं जाडसर ठेवलेले आहे. आता मी हे मसाला आहे ना काढून घेते आणि आपण आहे ना पुरण वाटून घेतल्यावरच मग आपल्याला हे मसाला वाटून घ्यायचं. म्हणजे हे काय पुरण राहिलेलं असतं आहे ना ते आपल्याला सगळे मसालामध्ये म्हणजे गो गोडवा मिळतोय. हे बघा आता आपण इकडं चुलीवरती आहे ना कटाच्या आमटीसाठी आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता पाणी गरम झालेलं आहे. हे बघा आता आपण इकडे आळवणी काढून घेतलं होतं ना, त्याला ना ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि कटाच्या आमटीला आपल्याला गार पाणी वगैरे जरासुद्धा वापरायचं नाही, त्यासाठी आपण गरम पाणीच वापरायचं. परत आपण आहे ना मातीचं भांडं चुलीवरती ठेवूया आणि थोडंसं आपण गरम करून घेऊया. हे बघा आता भांडं आहे ना गरम झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया तेल. आता दोन चमचा तेल घातलेले आहे. आता आपण तेल थोडंसं गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये घालूया मोहरी, जिरं घालते आणि कढीपत्ता घालूया. चांगलं असं आहे ना असं मोहरी वगैरे तडतडायला पाहिजे. आणि ह्यामध्ये आपण इकडे पाट्यावरती मसाला बारीक करून घेतो ते घालायचं. आता आपला मसाला ना चांगलं असं भाजून घ्यायचं. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपला घरगुती मसाला आहे. कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही. आणि आहे ना पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थांना मसाला चालतो. तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना आपल्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन ऑर्डर करा. हेच आपण मसाला आहे ना इथं घालूया. बघा आता तेच मसाला आहे ना मी इथं घालते.
हे तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी लागणार असेल तर तुम्हाला तिखट तुम्ही कमीसुद्धा आहे ना हे वापरू शकताय. तर आता आपण यामध्ये घालूया पाणी, गरम पाणीच वापरायचं. आणि ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि एक पाच मिनटं आपण आहे ना चांगलं असं आहे ना हे शिजवून घेऊया. हे बघा आता पाच मिनटं झालेले आहे, चांगलं असं आहे ना कटाची आमटी शिजतोय. हे बघा मस्त आहे ना शिजत आहे आणि जास्त पातळसुद्धा झालं नाही आणि जास्त असं घट्टसुद्धा झालं नाही. मस्त आपलं हे कटाची आमटी तयार झालेली आहे. आता आपण आहे ना काढून हे बाजूला ठेवूया आणि आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया. हे बघा आता कढईत आपण आहे ना तेल घालूया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे आणि इकडं आपण आहे ना तो थोडंसं आहे ना तांदळाचं कुरड्या घेतलेले आहे, ते आपण तळून घेऊया. थोडं थोडं घालून आहे ना मी तळून घेते, पटकन फुलून आहे ना वरती येतात. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा आता आपण कुरड्या तळून घेतलेल्या आहे आणि इकडे आपण भजीसाठी पीठ भिजायला ठेवलं होतं ना ते चांगलं असं मऊ झालेले आहे. आणि इकडे आपण कांदा सुद्धा चिरून घेतला होता ना ते घालूया. तर आपण एक पिठामध्ये ना चांगलं सगळे एकजीव करून घेऊया. बघा आता सगळे एकजीव झालेले आहे. आता आपण गरम तेलामध्ये आहे ना आता हे भजी सोडूया. बघा आता आपण एवढं तळून घेऊया. अगोदर सोडलेलं आपण हे पलटी करून घेऊया, म्हणजे जास्त तेल गरम आहे त्यामुळे आपल्याला पटापट आहे ना पलटी करून घ्यायचं, नाहीतर पटकन आहे ना असं लालसर होऊन जातात. त्यामुळे असं आपल्याला पलटी करून करून आहे ना चांगलं असं आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत ते तळून घ्यायचं. बघा आता हे भजीसुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे. आता आपण आहे ना हे काढून घेऊया. आपण इकडे कुरड्या काढून घेतल्यात ना त्या ताटामध्ये मी बाजूला इकडे काढून घेते भजी.
तर आता कटाची आमटी झालं, भजी झालं आणि कुरड्या पण तळून घेतलेल्या आहे. आता आपल्याला आहे ना पुरणपोळ्या तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण बघा इकडं चुलीवरती तवा ठेवते गरम करायला. आणि इकडं आपण मगाशी आहे ना हे पीठ आपण आहे ना मुरवण्यासाठी ठेवलं होतं. हे बघा आता चांगलं असं पीठ आहे ना मुरलेलं आहे, पूर्ण असं मौसूद आहे ना हे पीठ मऊ झालेले आहे. असंच आपल्याला आहे ना पीठ पुरणपोळीसाठी आहे ना आपल्याला पीठ पाहिजे. आणि इकडं थोडंसं डब्यामध्ये आहे ना मी तूप घेतलेले आहे आणि ह्यातला आपण गोळा घेऊया. हे बघा आता ह्या पद्धतीने इथं गोळा घेतलेले आहे. आता आपण हे पीठ आहे ना आपण बाजूला ठेवूया आणि असं आपल्याला आहे ना ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा असं बोटानं आहे ना असं आपल्याला दाबून दाबून आहे ना असं मोठं करून घ्यायचं, कडेनं कडेनं असं आपल्याला पूर्ण असं पातळ करून घ्यायचं. बघा आता आपण ह्या पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. आणि इकडं पुरण तयार करून घेतलं ते घेऊया आणि त्याचा आपण एक गोळा घेऊया. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये चांगलं असं भरून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने भरून आहे ना असं आपल्याला बंद करून घ्यायचं पूर्ण असं. आपण मोदक वगैरे कसं आपण तयार करून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला पूर्ण असं दाबून दाबून आहे ना असं आपल्याला हे गोळा बंद करून घ्यायचा. हे बघा आता हा गोळा तयार आहे. आता आपण थोडंसं पिठामध्ये बुडवून घेऊया. आता आपण हे लाटून घेऊया. अगोदर आहे ना असं आपल्याला कडेकडेने सगळं आहे ना असं लाटून घ्यायचं. हे बघा असं आपल्याला ना सगळी बाजून असं चांगलं असं आहे ना लाटून घ्यायचं. एकसारखंच आहे ना सगळीकडे असं लाटला गेला पाहिजे. हे बघा आता लाटून घेतलेलं आहे आणि इकडं तवासुद्धा गरम गरम झालेला आहे. आता आपण आहे ना तव्यामध्ये घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना हे पोळी भाजून घेऊया. थोडंसं एक अर्धा मिनटासाठी ठेव थांबायचं आणि एक अर्धा मिनटं झाले की पलटी करून घ्यायचं पोळी. पटकनसुद्धा आहे ना आपल्याला ते पलटी करून घ्यायचं नाही. आता मी आता पलटी करून घेते आणि हे बाजूसुद्धा आपण चांगलंच आहे ना भाजून घेऊया.
सगळी बाजूने ना चांगलं असं भाजायला पाहिजे. मग आता आपण हे बाजूसुद्धा मी पलटी करून घेते आणि आपण इकडे तूप घेतलं होतं ना डब्यात, तूप लावून घेऊया. सगळी बाजूने आपल्याला असं तूप लावून घ्यायचं, सगळीकडे तूप लागायला पाहिजे. म्हणजे तूप लावल्यावर मस्त असं मऊ लुसलुशीत आहे ना पोळ्या तयार होतात. मस्त असं टम्मसुद्धा आहे ना पो पोळी फुगायला पाहिजे. तर आपण हे पलटी करून घेऊया आणि या बाजूला सुद्धा आपण तूप लावून घेऊया सगळी बाजूनं. असं टम्म असं आहे ना पो पोळी फुगायला पाहिजे. मगच आहे ना मस्त मऊ लुसलुशीत पण पोळी होतात आणि खायला पण मस्त लागतं. हे बघा दोन्ही बाजूने आहे ना चांगलं असं पोळी भाजलेली आहे आणि मस्त असं टम्म सुद्धा आहे ना हे पोळी फुगलेले आहे. आता आपण आहे ना इकडं दुरडीत हे काढून घेऊया. हे बघा आता आपण मस्त आहे ना इकडं तूप वगैरे लावून मस्त हे पुरणपोळी तयार करून घेतलेले आहे. असं मौसूद आहे ना हे पुरणपोळी तयार झालेले आहे. काय पाहिजे कुरडे देऊ तुला? धर खा. आमचे समृद्धी आणि मोनू आता चालू केलेले आहे कुरड्या खायला. आणि इकडे कुरड्या तळून घेतलेल्या आहे आणि इकडे भजी सुद्धा मी तळून घेतलेले आहे आणि इकडे कटाची आमटी तयार करून घेतलेले आहे. भात वगैरे मी सगळं करून घेतलेले आहे. आता आपण आहे ना ताट तयार करून घेऊया. अगोदर मी पोळी घेते. मौसूद असं आहे ना पोळी तयार आहे. आणि इकडे आपण घेऊया भजी. मग आता आपण इकडं कुरड्या घेऊया. इकडे एका वाटीमध्ये ना आपण दूध घेतलेले आहे, त्याच्यावरती आपण तूप सोडूया. आता तूप घेतलेले आहे आणि इकडं आपण वाटीमध्ये आहे ना आपण हे कटाची आमटी घेऊया. मस्त तरी पण आलेले आहे. काय समृद्धी? हम्म मस्त असं आहे ना हे कट पण आलेले आहे. आणि इकडं आपण आहे ना भात पण घेतलेले आहे. तो आपण भात इथं मध्ये घेते. हे बघा आता आपण इकडं भात सुद्धा घेतलेले आहे. हे बघा आता ताट तयार आहे. आता आपण जेवायला घेऊया.
तर मंडळी एकदम मस्तपैकी होळीचं स्पेशल थाळी तयार आहे. आता आपण जेवणाचा बेत तर करणारच आहे. त्या अगोदर मंडळी का नाही आजच्या व्हिडिओतला प्रश्न मंजुषा आहे. प्रश्न नीट ऐका. तुमच्या वहिनी पुरण वाढताना त्या पुरणामध्ये पोळ्या चविष्ट आणि सुवासिक होण्यासाठी तीन कोणकोणते प्रकार घटक वापरलेले आहेत त्याचं अचूक उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे. आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच, त्यामुळे कमेंट मंडळी करा. आणि आता आपण सुरुवात करणार आहे. आता हे आस्वाद घ्यायला कसं काय समृद्धी आहे? हा हसून मंडळी कौल दिल्या म्हणजे आता बेत होणार आहे जकास, होय का नाही? हा लय खुश झाल्या. म्हणून जेवायचं का आता?
चला मंडळी करूयात चालू आता.
खाली बस बाळा.
पोळी दूध खा.
तर मंडळी हे बघा इकडं मस्तपैकी चरचरीत असं तुपातल्या का नाही पोळ्यात आता ह्याचा मस्त सुगंध यायला लागलाय, त्यामुळं आता लवकर चालू करतो बघा.
घे.
या तुम्ही बी मंडळी जेवायला, तुम्ही सगळे जेवायला असलाय कसं एकदम घर भरल्यासारखं आणि मन भरून जेवता येते बघा, होय का नाही?
होय.
हम्म मंडळी पोळ्या आहे, तिकडं दूध आहे, मस्तपैकी कटाची आमटी, गरमागरम भजी आणि कुरड्या भात. हा घ्या आता सगळे.
काय पाहिजे? हो घे घे घे.
हम्म
खाली बस बाळा, बस खाली बस, खाली बस, इथं बस.
खाली वाकून खा, मला अंगावर पडते.
काय सांगू घे, बस इथं.
असं बघ, असं खाली मोडून घेतोय.
हम्म तू खा.
तू खा बाळा, खा
घे.
हे खा.
हे धर. नको. हं, घे.
करबाने पोळ्या तर मस्त झाल्यात बरं का.
होय
आता जरा कटाची आमटी पितो.
हो, बघा की कसं झालंय.
हा मस्तच एकदम भारी झाले बरं का
होय पण कसं झालंय? छान झालंय.
मंडळी. पोळ्या तर एक नंबर झाल्यात, कटाची आमटी बी नाद घोळा.
खा.
आता भजी बघूया.
थांब मी पण.
कांदा भजी हवी का कारभारने?
होय
माझ्या आवडीचंच केलीस की मग आज.
होय.
खाली वाकून खायचं.
म्हणजे जास्त गो गोड कोण खात नाही ना, त्यांच्यासाठी म्हणजे असं गोड पदार्थ असले की थोडंसं तिखट केलं की सगळेजण खातात.
हम्म तेवढं मात्र आहे.
हो.
तर मंडळी जेवायला जरा वेळच लागणार आहे, कारण पुरणपोळीचा बेत म्हटल्यावर एकतर बोलत बसून बी उपयोगच नाही. बोलत बसले की एक पोळी कमी जाते बघा, आणि दुसरं म्हणजे एक दोन पोळीवर बी आपलं काय भागत नसते. त्यामुळं कसं एकदम मनसोक्त मन भरून आजचा आस्वाद घ्यायचा आहे, त्यामुळं जरा वेळ लागणार आहे. म्हणून मंडळी का नाही आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्या लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा. चला आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.